राम राम. दत्तजयंतीनिमित्त अनेक भक्तजन श्री गुरुचरित्राचे सप्ताह पारायण करतात. तर 2025मध्ये हे पारायण 28 नोव्हेंबर 2025 शुक्रवारपासून सुरू होत आहे. 7 दिवसाच्या पारायणाचा अध्यानुक्रम पुढीलप्रमाणे येत आहे. 7 दिवसाचे पारायण. पहिला दिवस 28 नोव्हेंबर 2025, अध्याय 1 ते 9. दुसरा दिवस 29 नोव्हेंबर 2025, अध्याय 10 ते 21. तिसरा दिवस 30 नोव्हेंबर 2025, अध्याय 22 ते 29. चौथा दिवस 1 डिसेंबर 2025, अध्याय 30 ते 35. पाचवा दिवस 2 डिसेंबर 2025, अध्याय 36 ते 38. सहावा दिवस 3 डिसेंबर 2025, अध्याय 39 ते 43. सातवा दिवस 4 डिसेंबर 2025, अध्याय 44.